महापालिका निवडणुकीत विद्यमान खासदारांनी आमच्या प्रभागात विरोधी उमेदवाराला ताकद दिली. महापौर निवडीतही तेच काम केलं. अशा परिस्थितीत आता आम्हीच पक्षाचा उमेदवार म्हणून प्रचार करायचा कसा, अशा शब्दात राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी विद्यमान खासदारांविषयी आपली खदखद आज एका हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीत व्यक्त केली.
बुधवारी राष्ट्रवादीच्या विद्यमान खासदारांचा कावळा नाका इथल्या कार्यालयात मेळावा झाला होता. या मेळाव्याकडे राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी पाठ फिरवली होती. या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादीच्या नाराज नगरसेवकांची हॉटेल पॅव्हेलियन इथं बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार हसन मुश्रीफ, महापौर सरिता मोरे, प्राध्यापक जयंत पाटील, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आर के पोवार, माजी महापौर हसीना फरास यांच्यासह आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. या बैठकीत प्राध्यापक जयंत पाटील यांनी पाच वर्षातील घडामोडींचा आढावा घेतला, तर उपस्थित नगरसेवकांनी आपल्या व्यथा मांडल्या. गेल्या पाच वर्षात राष्ट्रवादीच्या विद्यमान खासदारांनी नगरसेवकांकडे लक्ष दिलं नाही, तर उलट विरोधी गटाच्या कार्यकर्त्यांना आणि नगरसेवकांना बळ देण्याची भूमिका घेतली. महापालिकेत महाडिक समर्थक काँग्रेस राष्ट्रवादीला विरोध करत आहेत. पक्षाच्या नगरसेवकांना निधी दिला जात नाही. पूर्वी झालेल्या महापालिका निवडणुकीतही पक्षविरोधी भूमिका घेतली होती. राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या विरोधात काम केले. हा सर्व प्रकार घडल्यानं आमची मनं दुखावली आहेत. आम्ही आत्ताच पक्षनिष्ठा म्हणून काम का करायचे, का प्रचार करायचा, अशा तिखट शब्दात नगरसेवकांनी या बैठकीत आपली खदखद व्यक्त केली. मात्र विद्यमान खासदार महाडिक यांनी या प्रकारावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. या बैठकीला राष्ट्रवादीच्या सर्व नगरसेवकांना उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र नगरसेविका अनुराधा खेडकर, सुरमंजरी लाटकर, मेघा पाटील, नगरसेवक मुरलीधर जाधव, अजिंक्य चव्हाण हे नगरसेवक या बैठकीस अनुपस्थित होते. तसेच महापौर सरिता मोरे याही बैठकीला उशिरा आल्या. या बैठकीस प्रकाश पाटील, अण्णा बराले, नगरसेविका हसीना फरास, शमा मुल्ला, माधवी गौंडी, नगरसेवक अफजल पिरजादे, महेश सावंत, संदीप कवाळे, सुनील पाटील आदी प्रतिनिधी उपस्थित होते.